सम- मित्र आहे, परिवार आहे, ते त्यांना फोन करताय की बाबा रमेश पाटलाचं म्हणणं आहे का आणि बहिणीसोबत लग्न लावून द्या. त्याच्यामुळे कदाचित त्यांनी बंद केलं असेल. क्रांती चौकला जाणार आहे आणि त्यांची हाके साहेबाला फोन चालू आहे लोकांचे. हाके साहेबांनी फोन उचलला आणि ते जे म्हणतील आम्ही त्याला तयार आहे, ते तयार म्हणले उद्या तर. आणि मी एक लक्षात ठेवा, मी मराठीच्या अवलाद आहे, मी शब्द बदलणार नाही. हाकेच्या नाही आम्हाला प्रस्ताव द्यावा, बहिणीसोबत लग्न करा, मी लग्न करायला तयार आहे.
महाराष्ट्र शासन ज्या योजनेला पन्नास हजार रुपयाचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. मी तर महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा अँबॅसेडर आहे, कशाला कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण आहे?
की ते वैचारिकच लढाई खेळतं. तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ द्या, आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला. तुला कोणी अधिकार दिला रे लेकी बाळेला बोलायचे? आता पाहिली भरली त्याची, आता
ज्याला कुणाला मागासवर्गीयांच्या ताटातलं अन्न खायचं आहे उष्ट, त्या माणसाने मागास होण्यासाठी हे निकष, हे हर्डल्स त्यांना पार करावे लागतील. मागास व्हावं लागेल ना त्यांना, तर तुम्हाला मागासवर्गीयांचं आरक्षण भेटेल. काय चुकीचं बोललो मी? मी अजिबात चुकीचं बोललो नाही.
लेकी बाळेपर्यंत बोलणार तुम्ही? थांब थोडतो आता. कित्येक तरी धनगर मारलेले त्यांनी हातापाय मोडूस तर.
आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजेत? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का?
तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो कोणत्या ओबीसी लेकबाळ तुला कोणी अधिकार दिला रे? आता कळालं का तुम्हाला मी दोन वर्ष का बोलत नव्हतो?
महाराष्ट्र शासन ज्या योजनेला पन्नास हजार रुपयाचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. बघा, मी फक्त
अत्यानंद होतोय. आमचे मित्र Lakshman Hake जे काल बरळले परवा, त्यांना बरळायची सवय आहे आणि आमच्या मराठ्याचं रक्त गरम आहे, मराठे हे करते. पण मराठा समाजाला एक सांगणं आहे की Lakshman Hake यांनी आता जाती जातीत भांडणं लागाना म्हणून वधूवर सूचक केंद्र चालू केलेलं आहे. त्यांचं हे म्हणणं आहे की बा तुमच्या मराठा समाजामध्ये जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील, ज्यांचे लग्न झालेले नाही, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे, पन्नास वर्षाचे जे तरुण आहे त्यांच्यासाठी मी सोयरीके आणतो. फक्त अकरा अकरा जणांचे ग्रुप करू. तर तुम्ही फक्त त्यांना आवाहन करा म्हणे मराठ्यांना की फक्त दमानं घ्या, कारण काय इतके पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष थांबले तुम्ही, तर मी सांगतो त्या पद्धतीने अकरा अकरा पोरी मी अवेलेबल करतो म्हणे, त्याच्या काय नातेवाईकात वगैरे आहे. आता आमच्या पोरांना तर लगेच बाशिंग लावून, काल तुम्ही पाहिलं लगेच बाशिंग बँड बिंड, आणि त्याला दोन दोन चार चार पोरं व्हायले, त्यांच्या बी इच्छा जागृत झालेली आहे की बा हाके सोयरीक आणू राहिले. त्यामुळं तर आमची कुठल्याही लेकीबाळीला नाव ठेवण्याची इच्छा नाही. आम्ही कधीच, आम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज आहोत, रक्ताचे आहोत. छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये ज्या वेळेला सुभेदाराची सून आणल्या गेली तर शिवाजी महाराज यांनी तिच्या सौंदर्याचं वर्णन असं केलं होतं की जर तुमच्यासारख्या सुंदर आमच्या भगिनी असत्या तर याहून अजून चांगलं झालं असतं, असं ते हे करून साडी चोळी देऊन तिला ब त्या सुभेदाराच्या सुनेला पाठवणारे आमचे छत्रपती शिवराय होते. आम्हाला शिवरायांचा विचार आमच्याकडे. हे दळभद्री जे हे आलेले दोन तीन जण, हे तो एक बिनमिशाचा वाघ मारे, ज्याला मिशा नाही, आडनावाप्रमाणे तरी मिशा बिशा दाढी बिडी असायला पाहिजे. वाघाला मा मांजरीला मिशा असते, पण या वाघमाऱ्याला मिशा नाही, तो मराठ्याला निजामाची अवलाद म्हणतो. आज जालना या ठिकाणी बंजारा समाजाचं आरक्षणाचा मोठा मोर्चा निघाला होता. त्यांनाही कळालं, कारण आम्हाला जे हैदराबाद गॅजेट मिळालं, बऱ्याच मराठा बांधवांना स शंका येते, बरेच जण फोन करतात की बा आपण मुंबईला गेलो, गुलाल उधळतो, आपण आनंद व्यक्त करतो, तर आपल्याला आरक्षण मिळालं का? तर त्यांना नक्की सांगणं आहे, आपल्याला हैदराबाद गॅजेट मिळालेलं आहे, सातारा गॅजेट मिळालेलं आहे, आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला. म्हणून हे सगळे नेते हे थैथाट करते, दोन तीन जण जे करतेत, तर त्यांना सांगणं आहे की बंजारा समाजाची मागणी काय आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये आमची जात ही एस टीमध्ये आहे ना, आम्हाला एस टीमध्ये आरक्षण देण्यात यावं. वंजारी समाजाची पण इच्छा तीच आहे की आम्हाला एस टीमध्ये घेण्यात यावं. तसं धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलेलं आहे. धनगर समाजाचं तेच म्हणणं आहे की एस टी, आता हा हाके तर धनगर समाजाचा आहे, स्वतःच्या जातीचा कळवळा नाही, साऱ्या गावाचं गुत्त घेतल्यासारखं बोलतो, मी सोयरीकी का आणतो ते आणतो. त्याचं माझं बोलणं झालं काल परवा, आणि त्याने मला हे सांगितलं की भाऊ कसं असतं, थोडंसं पब्लिसिटी स्टंट करायसाठी, प्रसिद्धी द्यायसाठी हे करावं लागतं, असं त्याचं त्या कुत्र्याचं म्हणणं आहे. तर ते मीडियावाले त्याला हवा देत नव्हते, कारण त्यांनी माळी समाज, जे आज तो ओबीसीचं म्हणतो, माळी समाजाचं वक्तव्य काय केलं होतं तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. तो म्हणतो हा ऑडिओ डब केलेला आहे. त्याचे जर तुम्ही, मी काल ते निरखून तो व्हिडिओ बघितला, त्याचे तुम्ही लिप सिंग जरी लिप जरी बघितले तर त्याच्या शब्द न शब्द तो खरा आहे, तो माळी समाजाचा बी घात करणारा आहे. आणि या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून छाती ठोकपणे आणि जाणीवपूर्वक सांगतो, मराठे वंजारी समाजाच्या पाठीशी आहे. कसे? तर वंजारी समाजाची मागणी आहे आम्हाला एस टीमध्ये घ्या घेण्यात यावं. मराठे सहा कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहे. धनगर समाजाला एस टीत घेण्यासाठी सहा कोटी मराठे तयार आहे. आणि बंजारा समाज, बंजारा समाजाची जी आरक्षणाची मागणी त्याच्या पाठीशी आहे. मुस्लिम याच्या मग राहिले कोण? आम्ही त्यांच्या पाठीशी काऊन? कारण आता आम्ही मुंबईला धडकलो आणि दोन वर्षापासून पाहतो, दोन वर्षापासून नाही तर जेव्हा जेव्हा मराठ्यांचे जे मोर्चे निघाले त्यावेळेला हे अठरा पगड जातीचे बांधव आमच्या पाठीशी होते. म्हणून भावांनो, जे वैचारिक ओबीसी समाजाचे बांधव असतील, हे असतील, याला ओळखा. आणि धनगर समाजानं तर पहिले याला खड्यासारखं उचलून बाजूला टाका. हा धनगर समाजाचंही नाव खराब करतो. याने जे सोयरिकीचं काल जे बोलला मराठ्यात आणि यांच्यात सोयरिकी करा, ज आता बागवान आणि खाटीक हे मुस्लिमामध्ये जे येते खाटीक आणि बागवान, हे बी ओबीसी मध्ये येते. ह्यो याची पोरगी, याची बहीण किंवा याच्या नातेवाईकातली देणार आहे का त्या बागवानाला? हे हे बिंडोखे हे ना, या याचा अकलीचा आणि याचा भाग नाही. अक्कल त्याची दबलेली, त्यानं ते डुप्लिकेट वीक घातलेला आहे आणि डोकून त्याची ते त्याचा अक्कल तिथं दबलेली आहे. मी तर म्हणतो त्यांना टोप काढून फिरलं तर थोडी अक्कल येईन त्याला. त्याला एक सांगणं आहे की जाती जातीत तू किती जरी भांडणं लावले, मराठ्यांचं रक्त जरी गरम असलं पण लढा आमचा शांततेचा आहे आणि आमचे मराठे बिलकुल उद्रेक करणार नाही. भावांनो, काही काळजी करू नका. आणि या सरकारला आमची विनंती आहे, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, कारण तुम्ही पाकिस्तानची परिस्थिती बघितली, बांगलादेशची बघितली, तुम्ही नेपाळची आता सध्या परिस्थिती बघितली. ज्या वेळेला उद्रेक होतो, आज सहा कोटी मराठी मुंबईला गेले होते. नाही नाही ते होऊ शकत होतं, पण आम्हाला नेण्याची जेवढी जबाबदारी होती त्याच्यापेक्षा डबल लोकांना वापस आणण्याची जबाबदारी होती, आम्ही वापस आणलं. पण तशा तसे उद्रेक आपल्याकडं होऊ नये ही आमची पहिल्यापासूनची भावना आहे. कारण पब्लिक मराठा समाजाची जर तुम्ही तीव्रता बघितली तर ती मुंबईवाल्यांनी बघितलेली आहे. तिथं आल्यानंतर कसे कसे राहिले, कसे कसे जगले, त्या लोकांनी मुंबईचा अनुभव कसा घेतला. मुं
एकीकडं अं, तुम्ही म्हणताय की आरक्षण मिळालं, पण जे काय अभ्यासक आहेत ते म्हणतात काहीच नाही मिळालं, फसवलं.
मग ते सांगताना पन्नास वर्षापासून अभ्यासकाने काय घंटा केलं का? काहीच नाही केलं ना. हे अजून पन्नास वर्ष जरी हे अभ्यासक लटकले ना तरी, आणि यांच्या यांच्या पाठीमागे तुम्ही बाईट करताना पहा ना, यांच्या मागे दहा बी माणसं उभे राहू शकत नाही. या यांच्याकडे कोणीच नाहीये. यांना काय होतं, या हे जे मीडिया हाऊस जे असतात तिथं जाऊन हे तिथं प्रॉपर बाईट करणार, तिथं ते सांगणार. अभ्यासकांना त्याच्या व्यतिरिक्त काहीच नॉलेज नाही. मनोज जरांगे पाटील यांचं शिक्षण कमी आहे. हाके म्हणतो ते चौथी शिकेले, ठीक आहे, आमचं चौथी शिकेले, पण दोन वर्षात मराठ्याला जवळजवळ दोन अडीच कोटी मराठ्यांना फायदा झाला आणि मराठा आरक्षणाचं. आणि मनोज जरांगे पाटलाच्या मागं आणि आमच्या मागं तुम्ही पहा, माजी न्यायाधीश असतील, जे या समितीत काम केलेले, ज्या कोणत्या ज्या आताच्या ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्याचे सदस्य असतील, मोठमोठे वकील येऊन आम्हाला सांगतात ना या पद्धतीने गेलं आणि सापडलं ना त्या पद्धतीने. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचं सापडलं, वंजारी समाजाचं सापडलं, हे सगळं सापडलं ना. हे कशामुळे सापडलं? तर आमच्याकडे बी अभ्यासक, आमच्याकडे टेक्निकल माणसं आहे, पण यांच्यासारखे असे इकडे तिकडे जाऊन भोकणारे नाहीये. तर आमच्याकडे वैचारिक लोक आहे, माणसं आहे.
आता नारायणगडाचा लवकरच दसरा मेळावा आहे, कशी तयारी असणार आहे आणि यावेळी किती गर्दी होईल वाटते?
बऱ्याच वेळाला आमच्या मराठा आंदोलनाला यांनी काय केलेलं आहे, संपलं जरांगे पाटलाचं आंदोलन संपलं, मराठ्याची ताकद संपली. मग चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मनोज जरांगे पाटलांना जी आंतरवाली सभा घेतली, एक कोटी सत्तेचाळीस लाख लोक तिथं आले. त्यानंतर थोडा कालावधी गेला, दसरा मेळावा घेतला. म्हणजे त्याच्या अगोदर ते म्हणत होते मराठ्यांची हवा संपली. मग नारायणगडला आपण बघितलं, नारायणगडला जवळजवळ अडीच तीन कोटी समाज बांधव आले.
त्यानंतर म्हणे मराठ्यांची हवा संपली, मुंबईला गेलो, मुंबईला हवा बघितली. आता आम्हाला विजयी सभा जी घ्यायची आहे, कारण आम्ही जे मिळवलंय आता पूर्णच्या पूर्ण सहा कोटी मराठे हे नारायणगडला येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट नकार दिला होता नारायणगडला, पण आम्ही ज्या सगळ्या समाज बांधवांनी आम्ही दादांना विनंती केली, कारण पहिला दसरा मेळावा आपण मागच्या वर्षी घेतला आणि ती परंपरा वर्षानुवर्षे चालली पाहिजे. त्यामुळं तर दादांचं म्हणणं होतं, नुकतंच आपण मुंबईहून आलो, सगळे आपले समाज बांधव थकले भागलेले, खर्च झालेले, आपल्याला बोलवायचे नाही, पण सगळ्या समाज बांधवांची इच्छा होती की नारायणगडचा जो दसरा मेळावा आहे याच्यात खंड पडू नये, त्यामुळं तो चिरंतर चालला पाहिजे.
हम्म.
म्हणून दादानी तो नारायणगडचा जो हे आणि त्याच्यात सांगणे भावांनो, प्रत्येक व्यक्तीनी हे मराठ्यांची अस्तित्वाची लढाई आहे. कारण दसरा मेळावा कशासाठी असतो? प्रभू श्रीरामांनी रावणाचं दहन केलं होतं, या ठिकाणी विचाराचं सोनं वाटलं जातं, त्या पद्धतीचं विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपल्याला जायचंय. मुंबईला पाहिले तुम्ही, पहिले एक दसरा मेळावा होता होत होता, आता तीन तीन दसरा मेळावे होते. दसरा मेळाव्याचं लोकांनी राजकारण केलं, भांडवल केलं. मनोज जरांगे पाटील यांचं स्पष्ट म्हणणं आहे की दसरा मेळावा जरी घेतला मराठ्यांचा, तिथं राजकीय घोषणाबाजी होणार नाही, तिथं राजकीय कुणावरही चिखलफेक होणार नाही. प्युअर दसरा मेळावा आमचं श्रद्धास्थान आहे नारायणगड, मराठ्यांची पंढरी आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी शांततेत यायचं आणि विचारांचं सोनं.